भाडेवाढ रद्द झाली पाहिजे. अरे सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. जय भवानी, जय शिवाजी. आवाज कुणाचा?
2 दिवसांपासून एसटी बसची भाडेवाढीचा प्रवाशांना मोठ्या प्रमाणावर फटका बसतोय. प्रवाशांना बसत असलेला हा फटका लक्षात घेता पिंपळगाव बसवंत या ठिकाणी उद्धव ठाकरे शिवसेनेच्या वतीनं आंदोलन करून निषेध करण्यात आला. पिंपळगावचे माजी सरपंच भास्करराव बनकर यांच्या नेतृत्वाखाली घोषणाबाजी करत आंदोलन करण्यात आलं. सदर दरवाढ त्वरित रद्द करण्यात यावी याविषयी निवेदनही देण्यात आलं. या आंदोलनामध्ये विनायक खोडे, केशव बनकर, नितीन बनकर, दीपक पुंड, राजू पाटील, देवेंद्र काजळे, राहुल बनकर, आशिष बागुल, योगेश कुईटे, अमोल जाधव, भाऊ घुमरे, नितीन गवळी, प्रकाश वाटपाडे, प्रवीण काळे, समाधान साठे, अमोल बागुल आणि शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
परिवहन महामंडळाने 2 दिवसापूर्वी जी सर्वसामान्य जनतेची वाहिनी आहे ST, या प्रवासी भाड्यामध्ये 15% दरवाढ केलेली आहे. 15% दरवाढ म्हणजे मी अनेक वर्षापासून बघतो, एवढी दरवाढ कधीच केली नाही. कारण काही दिवस मी पण या महामंडळाचा मी संचालक होतो आणि भाडेवाढ जरी केली तरी सर्वसामान्य जनतेला त्याचा जो काही त्रास होतोय, आम्ही भाडेवाढ स्वीकारू पण आम्हाला चांगली बस दिली पाहिजे. गळक्या बसेस रस्त्यात बंद पडता आणि जुन्या भंगार झालेल्या बसेसही अजून रस्त्यावर धावताय, ही शोकांतिका आहे. म्हणून आमचे नेते आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी आम्हाला आदेश दिला की सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नात आपण दखल घ्यायची आणि जनतेचा जो काही आक्रोश झालेला आहे या भाडेवाढी संदर्भात, आज नाशिकला जायचं तरी तुम्हाला 6 रुपये, येताना 6 रुपये, म्हणजे एका व्यक्तीला जर नाशिकला जायचं असेल तर 12 रुपये त्याला तो भुर्दंड बसत आहे. मग जर एका व्यक्तीचा 12 रुपये तर दिवसभरात लाखो प्रवासी महामंडळाच्या बसमध्ये प्रवास करतात. ही जरी बस प्रवाशाच्या सेवेसाठी आहे, परंतु जनतेचा विचार करूनच याच्यात भाडेवाढ कमी व्हावी ही आमच्या नेत्यांची इच्छा आहे, आमच्या पक्षाची इच्छा आहे आणि सर्वसामान्य जनतेची तीच इच्छा असल्यामुळे आज आम्ही या ठिकाणी चक्काजाम करण्यासाठी सर्व शिवसैनिक, मग आमचे या भागातील मुखेड असेल, आंतरवेली, पाचोरा, उंबरखेड, नारायण टेंभी, बेहेड व पिंपळगाव शहर, पाचोरेवणी आहेरगाव अशा अनेक खेड्यावरनं, दावचवाडी अशा अनेक खेड्यावरनं सर्व शिवसैनिक आलेले. आम्हाला शांततेने आम्हाला हे आंदोलन करायचं आहे. आम्हाला कोणताही रस्ता अडवायचा नाही. लोकांची आम्हाला जी काही त्रास होतो प्रवासात तो होऊ नये. आमचं म्हणणं एसटी महामंडळाने ही भाडेवाढ जी झालेली आहे ती रद्द करावी, यासाठी आम्ही आज हे सर्व शिवसैनिक आम्ही इथे पिंपळगाव आगाराच्या गेटवर आम्ही धरणे आंदोलन करत आहोत. मी डेपो मॅनेजरला विनंती करेल का त्यांनी आमचं निवेदन घ्यावं आणि आमच्या या ज्या काय भावना आहे सर्वसामान्य जनतेच्या आणि आमच्या पक्षाच्या, या महामंडळाच्या अध्यक्षापर्यंत पोहोचवाव्या, परिवहन मंत्र्यापर्यंत पोहोचवाव्या आणि जेणेकरून जनतेला दिलासा द्यावा, ही माफक अपेक्षा आम्ही शिवसैनिक करत आहोत. आणि मी डेपो मॅनेजरला आणि तिवारी साहेबांना इथं पाचारण करतो.
Baswant NH-3 Digital, Pimpalgaon.